नमस्कार दत्तभक्त हो, आजचा हा व्हिडिओ फक्त ऐकण्यासाठी नाही, अनुभवण्यासाठी आहे. तुम्हाला माहीत आहे का, गुरुचरित्राचा प्रत्येक अध्याय हा स्वतंत्र चमत्कार आहे. कुठला अध्याय रोग दूर करतो, कुठला अध्याय विवाह संतती देतो, कुठला अध्याय धन शांती सद्गुरु कृपा देतो, आज आपण जाणून घेणार आहोत. गुरुचरित्राचे सर्व बावन्न अध्याय आणि त्यांचे फळ. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला तर guru krupa नक्कीच अनुभवास येईल. श्री गुरुदेव दत्त. डोळे बंद करा भक्त हो, मन शांत करा. श्वास आत, श्वास बाहेर. आज आपण कोणतीही मागणी करणार नाहीत. आज आपण फक्त गुरुचरणी बसणार आहोत. मनात एकच नाम ठेवा, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. अध्याय पहिला, फलश्रुती. गुरुचरित्राचा पहिला अध्याय. हा अध्याय नित्य वाचणारा भक्त आयुष्यात कधीही दिशाहीन राहत नाही. गुरुचिंतन केल्याने घरात, मनात, जीवनात मंगलत्व नांदते. जर तुमचे जीवन विस्कळीत झाले असेल तर हा अध्याय नित्य वाचा. श्री गुरुदेव दत्त. अध्याय दुसरा. हा अध्याय त्या भक्तांसाठी आहे जे शारीरिक मानसिक पीडेत आहेत. कलीबाधा, जुने रोग, लाज वाटावी अशी दुःखे गुरुकृपेने हळूहळू सर्व नष्ट होतात. श्री गुरुदेव दत्त. अध्याय तिसरा वाचणाऱ्या भक्तांवर गुरुकोप राहत नाही. जर नकळत चूक झाली असेल, व्रत तुटले असेल तर हा अध्याय प्रायश्चित्त ठरतो. श्री गुरुदेव दत्त. अध्याय चौथा. हा अध्याय वाचल्यावर अन्यायाचा भार मनाला जाळत असेल तर संरक्षणाचे कवच बनतो. पाचवा अध्याय सांगतो, शरीर अपूर्ण असले तरी आत्मा पूर्ण होऊ शकतो. व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाचे दार उघडते.
देवी देवतांचा कोप, स्वप्नात त्रास, अदृश्य भय, सहावा अध्याय वाचताना हे सर्व शांत होत जाते. सातवा अध्याय पंच महापापांचा भार जड वाटत असेल तर हा अध्याय मोक्ष मार्गाकडे पहिले पाऊल आहे. बुद्धी गोंधळलेली असेल, लग्न जमत नसेल, निर्णय चुकत असतील तर आठवा अध्याय बुद्धी स्वच्छ करतो. नववा अध्याय हा आशेचा अध्याय आहे. अडकलेली कामे, थांबलेली स्वप्ने गुरुकृपेने पुन्हा चालू होतात. नवस केला असेल, मनात भीती असेल तर दहावा अध्याय नवस पूर्ण करतो. संततीची चिंता, वेड, मानसिक अस्वस्थता, अकरावा अध्याय आशेचा प्रकाश दाखवतो. दृष्टी लागणे, घरात सतत भांडणे, बारावा अध्याय अदृश्य संकटे दूर करतो. पोटाचे आजार दीर्घकाळ त्रास देत असतील तर तेरावा अध्याय आरोग्याची सुरुवात करतो. चौदावा अध्याय सांगतो, शत्रू वाढत असतील, लोक विनाकारण त्रास देत असतील तर हा अध्याय रक्षणाचे कवच बनतो. श्री गुरुदेव दत्त. पंधरावा अध्याय दारिद्र्याने जीवन अडकलं असेल, कष्ट करूनही पैसा थांबत नसेल तर हा अध्याय लक्ष्मीचा मार्ग उघडतो. सोळावा अध्याय हा त्या भक्तांसाठी आहे जे सतत अपमान सहन करतात. गुरुकृपेने आत्मसन्मान पुन्हा जागा होतो. सतरावा अध्याय हा अतिभयंकर संकटातून मुक्ती देणारा अध्याय आहे. अपघात, कोर्ट केस, अचानक कोसळलेले जीवन, गुरु हस्तक्षेप इथे होतो. श्री गुरुदेव दत्त. अठरावा अध्याय वाचणाऱ्या भक्ताला भीती स्पर्श करत नाही, कारण गुरु स्वतः त्याच्या पाठीशी उभे राहतात. एकोणीसावा अध्याय हा कर्मदोष नष्ट करणारा आहे. पूर्वजांचे ऋण, पिढीजात अडचणी हळूहळू विरघळतात. विसावा अध्याय नात्यांमध्ये कटुता असेल, घरात शांतता नसेल तर हा अध्याय प्रेमाची ऊब निर्माण करतो. एकविसावा अध्याय हा साधकांसाठी अत्यंत महत्त्वाचा.
ध्यान लागत नाही, मन भटकते, तर गुरु मार्गदर्शन करतात. बावीसावा अध्याय हा संकट येण्याआधीच संकट थांबवतो. अदृश्य संरक्षण इथून सुरू होते. तेविसावा अध्याय हा स्त्रियांसाठी विशेष फलदायी मानला जातो. सौभाग्य, कुटुंबातील समाधान, मानसिक बळ. चोवीसावा अध्याय नोकरी, व्यवसाय, परीक्षा, यशाचा अडसर दूर करतो. पंचवीसावा अध्याय जीवनात सतत तोटा, मानसिक थकवा. हा अध्याय नवचैतन्य देतो. सव्वीसावा अध्याय हा भक्त आणि गुरु यांच्या नात्याचा अध्याय आहे. इथून पुढे गुरु जबाबदारी घेतात. श्री गुरुदेव दत्त. सत्ताविसावा अध्याय हा नशीब बदलणारा अध्याय मानला जातो. अडकलेली कामे, वारंवार अपयश गुरुकृपेने योगायोग जुळू लागतात. अठ्ठावीसावा अध्याय जो संकटात शरण येतो, गुरु त्याला सोडत नाहीत. अंतःकरणात अद्भुत स्थैर्य येते. एकोणतीसावा अध्याय हा शत्रुनाशक अध्याय आहे. ईर्ष्या, कटकारस्थान गुरु अदृश्य रक्षण करतात. तिसावा अध्याय हा बुद्धी शुद्ध करणारा अध्याय आहे. चुकीचे निर्णय, भ्रम हळूहळू दूर होतात. एकतीसावा अध्याय मानसिक वेदनांवर औषध आहे. नैराश्य, अस्वस्थता, मनावर गुरुकृपा उतरते. बत्तीसावा अध्याय हा रोगनाशक अध्याय आहे. दीर्घ आजार, डॉक्टरांचा निष्कर्ष न लागलेले रोग गुरुकृपेने आरोग्याचा मार्ग उघडतो. तेहतीसावा अध्याय वाणी आणि विचार शुद्ध करणारा अध्याय आहे. गैरसमज, बोलण्यातील दोष नष्ट होतात. चौतीसावा अध्याय हा आयुष्य वाढवणारा अध्याय आहे. अपघात टळतात, आयुष्याला संरक्षण मिळते. पस्तीसावा अध्याय तुटलेली नाती पुन्हा जुळवतो, हरवलेला विश्वास पुन्हा जागतो. छत्तीसावा अध्याय हा चित्तशुद्धीचा अध्याय आहे.
अपराधभाव, आत्मग्लानी हळूहळू नाहीसे होतात. सदतीसावा अध्याय हा ज्ञानप्राप्तीचा अध्याय आहे. योग्य मार्ग, योग्य निर्णय आपोआप मिळतात. अडतीसावा अध्याय हा शरणागतीचा शिखरबिंदू आहे. अहंकार गळून पडतो, गुरुच सर्व काही वाटतात. एकोणचाळीसावा अध्याय, इथून पुढे भक्त एकटा राहत नाहीत, गुरु त्याचे जीवन चालवू लागतात. श्री गुरुदेव दत्त. चाळीसावा अध्याय हा अहंकार वितळवणारा अध्याय आहे. मी संपतो, तू सर्व सुरू होते. अध्याय एकेचाळीसावा मनाला स्थैर्य देतो. चंचलता, असुरक्षितता गुरुकृपेने शांत होते. बेचाळीसावा अध्याय हा प्रारब्ध बदलण्याचा अध्याय. भोगायचे दुःख कमी होऊ लागते. त्रेचाळीसावा अध्याय हा भक्ताला योग्य लोक, योग्य प्रसंग, योग्य वेळ सर्व काही जुळवून देतो. चव्वेचाळीसावा अध्याय मनातील अपराधभाव, भीती पूर्णपणे नष्ट करतो. पंचेचाळीसावा अध्याय हा भक्ताच्या अश्रूंना उत्तर देणारा अध्याय आहे. गुरु म्हणतात, मी आहे, घाबरू नकोस. श्री गुरुदेव दत्त. शेहेचाळीसावा अध्याय हा जीवनातील शेवटच्या टप्प्यांसाठी मार्गदर्शक आहे. मृत्यूची भीती, अनिश्चितता गुरु काढून घेतात. सत्तेचाळीसावा अध्याय हा भक्ताला नामस्मरणात विलीन करतो. अठ्ठेचाळीसावा अध्याय हा कर्मबंधन तोडणारा अध्याय आहे. जन्मोजन्मीची साखळी हळूहळू सैल होते. एकोणपन्नासावा अध्याय भक्त आणि गुरु यांच्यातील भेद संपवतो. गुरुच भक्तात, भक्तच गुरुत. पन्नासावा अध्याय हा गुरुकृपेचा वर्षाव आहे. मागणं उरत नाही, समाधान मिळतं.
एकावन्नावा अध्याय हा मौनाचा अध्याय आहे. शब्द अपुरे पडतात, अनुभव बोलतो. बावन्नावा अध्याय हा अंत नाही, हा आरंभ आहे. गुरु जबाबदारी घेतात, भक्त मुक्त होतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. डोळे मिटा, श्वास आत घ्या. गुरु आपल्या समोर उभे आहेत. ते हसत आहेत आणि म्हणत आहेत, मी इथेच आहे, तुला कधी सोडले नव्हते आणि कधी सोडणारही नाही. भक्त हो, जर या क्षणी डोळ्यात अश्रू असतील तर ते दुःखाचे नाहीत, ते कृपेचे आहेत. श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त. हा संपूर्ण गुरुचरित्र जर मनाला स्पर्श करीत असेल तर हा व्हिडिओ कोणाला तरी पाठवा, कदाचित तो आज संकटात असेल. bhakti sugandh हा चॅनेल नाही, ही शरणागतीची वाट आहे. जय श्री गुरुदेव दत्त.